दुचाकी स्लीप होऊन एक गंभीर जखमी. नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील किन्ही फाट्यासमोरील घटना. दुचाकी स्लीप होऊन एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील किन्ही फाट्यासमोर आज गुरुवार दिनांक 24 रोजी रात्री 9:30च्या दरम्यान उघडकीस आली. धीरज चोपडा, वय वर्ष 38, राहणार करंजी, असे दुचाकी स्लिप होऊन अपघातात जखमी झालेल्या इसमाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार धीरज चोपडा हे आपल्या ॲक्टिवा स्कूटी MH 29 BS 9106 या क्रमांकाच्या दुचाकीने वडकीकडून करंजीकडे जात होते. दरम्यान किनी जवादे फाट्यासमोर असलेल्या पेट्रोल पंपासमोर त्यांची गाडी स्लिप झाली. या अपघातात धीरज यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने घटनास्थळी तात्काळ महामार्ग कर्मचारी दाखल होऊन जखमीला करंजी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.